जयसिंगपूर पालिका निवडणूक शांततेत पार पडणार - मोहिनी चव्हाण. जिल्हा पुरवठा अधिकारी आणि निवडणूक निर्णय अधिकारी मोहिनी चव्हाण यांनी जयसिंगपूर येथील पालिका निवडणुकीसंदर्भात इच्छुक उमेदवार आणि मतदारांची आढावा बैठक घेतली. निवडणूक प्रक्रिया शांत आणि खेळीमेळीच्या वातावरणात पार पडेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. या बैठकीत दुबार मतदार, नामनिर्देशन पत्रातील त्रुटी, अनामत रक्कम, जात प्रमाणपत्र तसेच बोगस मतदानावरील कारवाई आदी मुद्द्यांवर चर्चा झाली. राखीव उमेदवारांना 1000 आणि सर्वसाधारण उमेदवारांना 2000 अनामत रक्कम ठरवण्यात आलेली आहे. उमेदवाराने राष्ट्रीयकृत बँकेत खाते उघडून पावती अर्जासोबत जोडणे आवश्यक असल्याचं त्यांनी सांगितले. चव्हाण यांनी उमेदवारांना शेवटच्या दिवशी अर्ज दाखल करण्याचे टाळण्याचे आवाहन केले. बैठकीस सहाय्यक निवडणूक अधिकारी टीना गवळी, उपमुख्य अधिकारी प्रमिला माने, माजी नगरसेवक अर्जुन देशमुख, सर्जेराव पवार यांच्यासह अनेक इच्छुक उमेदवार आणि नागरिक उपस्थित होते.
आहे. सगळ्यात महत्त्वाचं हे एक लक्षात घ्या की निवडणूक निर्णय अधिकारी असेल किंवा त्यांचा स्टाफ असेल, हा आपल्याला ह्या प्रक्रियेमध्ये सहाय्य करण्यासाठी आहे. तिथे सहाय्याचा अर्थ वेगळा घेऊ नका. आपल्याला ही प्रक्रिया सोपी व्हावी, सगळ्यात महत्त्वाची पारदर्शक व्हावी आणि जे काही सर्वोच्च न्यायालयाचे निर्णय आहेत, माननीय राज्य निवडणूक आयोगाचे जे काही त्याच्यामध्ये आदेश असतील आणि तसेच जे नगरपालिकाचा जो अधिनियम आहे त्याच्यामध्ये जे निवडणूक निर्णय नियम जे अधिनियमित केलेले आहेत त्या सगळ्याच्या म्हणजे कायद्याच्या चौकटीमध्ये राहून आपल्याला ही निवडणूक प्रक्रिया जी आहे ही फ्री आणि फेअर आपल्याला ही घ्यायची आहे. त्याच्यामध्ये आणि ही सर्व प्रक्रिया ही फ्री आणि फेअर घेण्यामध्ये पिवटल रोल जो आहे तो निवडणूक निर्णय अधिकारी आहे, परंतु त्यासोबत हा तुमचा देखील आहे. त्याच्यामुळे ह्या पूर्ण प्रक्रियेची माहिती ही तुम्हाला व्यवस्थितपणे व्हावी, त्यात तुमच्या कुठल्याही शंका राहू नयेत आणि जे नियमामध्ये आहे तर त्याचं नियमांचं साहाय्य तुम्हाला व्हावं यासाठी आजची खरं बैठक आपण आयोजित केलेली आहे. आपल्या सगळ्यांना माहीत आहे की साधारणतः मागच्या आठवड्यामध्ये नगरपालिकेसाठीची आचारसंहिता ही लागू झालेली आहे. या संदर्भात माझ्यापूर्वीचे जे काही कालावधीसाठी जे निवडणूक निर्णय अधिकारी होते, थोडंसं वेगळ्या कारणामुळे हे बदल झालेला आहे. तर आपले प्रांताधिकारी दीपक शिंदे साहेब यांनी आचारसंहितेच्या संदर्भातल्या त्याच्यामध्ये आपल्याला सूचना दिलेल्या आहेत. त्या सूचना आता मी परत रिपीट नाही करणार, परंतु जी नॉमिनेशन पेपर म्हणजे नामनिर्देशन पत्र जे दाखल करण्याची मुदत जी आहे तर ती सोमवारपासून सुरू होतीये, ती उद्या म्हणजे 10 तारखेपासून ते 17 तारखेपर्यंत. फक्त रविवारचा जो दिवस आहे तो त्यातनं वगळलेला आहे.
ही नामनिर्देशन प्रक्रिया जी आहे तर ती नामनिर्देशन पत्र स्वीकारण्याची मुदत जी आहे ती सकाळी 11 ते दुपारी 3 वाजेपर्यंत असणार आहे. त्याच्यामुळे नामनिर्देशन पत्र स्वीकारण्याचा अंतिम दिनांक हा 17 नोव्हेंबरला दुपारी 3 वाजेपर्यंत असणार आहे. आता हे नामनिर्देशन पत्र जे आहे तर त्याच्यामध्ये दोन फॅसिलिटीज आहेत. आपण ऑनलाईन नॉमिनेशन पेपर जे आहे तर ते म्हणजे भरण्याची पण देखील सुविधा आहे, पण ऑनलाईन नॉमिनेशन पेपर जरी आपण भरलं तरी ते नॉमिनेशन पेपरची आपण प्रिंट काढून जोपर्यंत निवडणूक निर्णय अधिकारी किंवा जो स्पेसिफाईड ARO ज्यांच्याकडे आहे त्यांच्याकडे आणून देत नाही तोपर्यंत नामनिर्देशन पत्र स्वीकारलं आहे असं होणार नाही. त्याच्यामुळे ऑनलाईन जरी तुम्ही नॉमिनेशन पेपर भरलं तर जोपर्यंत तुम्ही निवडणूक निर्णय अधिकाऱ्याकडे ते देत नाही तोपर्यंत ते नामनिर्देशन पत्र भरलं जाणार, आपली उमेदवारी जी आहे ती ग्राह्य धरली जाणार नाही.
Bureau report, SBN Marathi, Jaysingpur.